आता अमरावतीमधला प्रचार कसा चाललाय बघूया, कारण काँग्रेसचा अंतर्गत वाद तिथे विकोपाला गेला आणि महाआघाडीचे उमेदवार नवनीत राणा यांना मनस्तापाला सामोरं जावं लागलं.
काँग्रेसचे माजी आमदार रावसाहेब शेखावत यांचे समर्थक आणि माजी नगरसेवक आसिफ तवक्कल यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाल्याने खरं तर नवनीत राणा यांना आपला प्रचार अर्ध्यावरच सोडून माघारी परतावं लागलं.
हो, आणि त्यामुळे तिथून निघून जात असताना नवनीत राणा यांना रडू सुद्धा कोसळलं.
आणि सध्या नवनीत राणा यांच्या रडण्याचीच सोशल मीडियावर चांगली चर्चा होते. पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
नवनीत राणांच्या प्रचारादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये राडा. प्रचार रॅलीत काँग्रेसच्या दोन गटात तुंबळ हाणामारी. रावसाहेब शेखावत आणि आसिफ तवक्कल समर्थकांमध्ये राडा. अमरावती काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर. कार्यकर्त्यांमधील हमरीतुमरीचा नवनीत राणांना मनस्ताप. निवडणूक प्रचारादरम्यानच रडू लागल्या नवनीत राणा. अमरावती मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि युवा स्वाभिमानी आघाडीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारातील रंगत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. प्रचारादरम्यान डान्स ॲक्टिंगचा तडका, त्यात अभिनेता गोविंदाच प्रचाराला आल्यानं सध्या नवनीत राणांनी मतदारसंघात आपली चांगलीच हवा निर्माण केली आहे. यानं त्या कारणानं नवनीत राणांच्या प्रचाराची सध्या जोरदार चर्चा आहे. मात्र आता तर चर्चा रंगू लागली आहे ती नवनीत राणांच्या प्रचार रॅली दरम्यान रडतानाच्या व्हायरल व्हिडिओची. त्याचं झालं असं, रविवारी नवनीत राणांच्या प्रचार रॅली दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार रावसाहेब शेखावत आणि माजी नगरसेवक आसिफ तवक्कल समर्थकांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. प्रचार रॅलीत माजी आमदार रावसाहेब शेखावत यांना का आणलं यावरून माजी नगरसेवक आसिफ तवक्कल यांनी नवनीत राणा यांच्यासोबत वाद घातला. त्यानंतर शेखावत आणि तवक्कल समर्थक एकमेकांमध्ये भिडले. कार्यकर्त्यांमधील या हाणामारीचा मनस्ताप नवनीत राणा यांना झाला आणि प्रचार रॅली दरम्यानच त्यांना रडू कोसळलं.
त्यानंतर नवनीत राणांनी प्रचार रॅलीतून काढता पाय घेतला. मात्र अमरावतीतील या राड्यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आता या अंतर्गत गटबाजीचा फटका नवनीत राणांना बसतो का हे निकालातच स्पष्ट होईल. मात्र कार्यकर्त्यांच्या हाणामारीनंतर नवनीत राणांना कोसळलेलं रडू हे पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. Surendra Akode, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.